मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक पवन कुमार जाधव, भाषण व नेतृत्वकला प्रशिक्षक, आपल्या सर्वांचं या व्हिडिओमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून प्रभावी भाषण आपलं कसं असावं या संदर्भामध्ये मार्गदर्शन करणार आहे. त्यातले काही घटकही तुम्हाला मी सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. रोज अनेक प्रकारचे व्हिडिओ आम्ही टाकतोय, त्याच्या माध्यमातून तुम्हाला भाषण नावाची कला शिकणं अत्यंत सोपं होईल आणि हजारो व्यक्ती जरी बोलल्या तरी त्याच्यापेक्षा वेगळं बोलण्याचं कौशल्य तुम्हाला नक्की तुमच्या जीवनामध्ये आत्मसात करता येईल. खरं तर आज आपण कुठल्याही विषयावरती भाषण बोलत असताना एक नॉर्मल पद्धतीनं भाषण बोलतो, म्हणजे त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी गेल्यानंतर त्या कार्यक्रमाचा उल्लेख करतो, व्यासपीठावरील मान्यवरांची नावं घेतो, समोरच्या मान्यवरांची नावं घेतली जातात, आपण सुरुवातीलाच आभार मानतो. खरं तर सुरुवातीला भाषणाच्या स्वागत करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे नॉर्मल आपण काहीतरी मग त्या विषयाचा मधला गाभा सांगतो किंवा अनेक लोक बोललेले असतात त्यांच्यातला काहीतरी एका दुसरा मुद्दा घेतो, त्याच्यावरती काहीतरी बोलतो. काही काही वेळेस बऱ्याच वेळा आपण असंही म्हणतो की आता बोलण्यासारखं होतं ते अनेक लोक बोलून गेलेत, वेळही भरपूर झालेला आहे, त्याच्यामुळे मी अधिकचा आपला वेळ घेणार नाहीये. या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि थांबतो. पण एक प्रभावी पद्धतीचं भाषण किती शंभर नऊ हजार जरी व्यक्ती बोलल्या तरी त्याच्यापेक्षा वेगळं बोलण्याचं कौशल्य आपल्याला यायला हवं. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपल्या भाषणाला समोरच्या व्यक्ती थांबणं अत्यंत गरजेचं आहे. आजच्या काळामध्ये बऱ्याच वेळा अनेक लोक बोलतात पण समोर व्यक्ती थांबत नाही, चुळबुळ त्यांच्यामध्ये चालू होते किंवा चर्चा करतात. पण पहिल्या पंधरा सेकंदामध्ये आपल्याला समोरच्या व्यक्तींच्या मनावरती छाप टाकता आली पाहिजे आणि लोक आपल्या भाषणाला थांबली पाहिजे. आणि म्हणून प्रभावी भाषणामध्ये आपल्या उदाहरणांचा समावेश असणं गरजेचं आहे, काव्यपंक्ती असणं गरजेचं आहे, शेरोशायरी असणं गरजेचं आहे आणि सिस्टीमनं बोलणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही सिस्टीमनं भाषण बोलणार नाही तोपर्यंत लोक तुमचं भाषण ऐकणार नाहीत. आणि म्हणून एक प्रकारचं भाषण सिस्टीमनं कसं बोललं जातं तर मी ते तुम्हाला दाखवतोय, ते लक्षपूर्वक सगळ्यांनी ऐका. साधारणपणे आपण एक साधा विषय घेऊन चालूया. समजा एखाद्या शाळेचं उद्घाटन आहे आणि त्या शाळेचे उद्घाटन तुम्हाला एका सिस्टीमनं बोलायचं आहे. अनेक लोकांनी तर सांगितली माहिती त्याच्याबद्दल. बघा, तुम्ही महापुरुषांची नावं घेऊ शकता. आता बऱ्याच वेळा महापुरुषांची नावं घेताना अनेक लोक एक दोन महापुरुषांची नावं घेतात, पण आपण अनेक महापुरुषांची ज्यावेळेस नावं घेईल ना त्यावेळेस त्याचा प्रभाव हा सुद्धा वेगळा पडणार आहे. म्हणून जर आपण अशा प्रकारे भाषणाची सुरुवात केली तर आई तुळजा भवानी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, अरे ज्यांचं नाव घेताच प्रत्येक तरुणाची छाती अभिमानाने आणि स्वाभिमानाने फुलते, असे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी शिक्षणाची ज्ञानगंगा तुमच्या आणि आमच्या घरापर्यंत पोहोचवली, असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता जिजाई, माता रमाई, माता भीमाई, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत गाडगे महाराज अशा महापुरुषांना, त्यांच्या विचारांना, त्यांच्या आचारांना प्रथमतः वंदन करतो आणि माझ्या भाषणाला मी सुरुवात करतो. तुम्ही भाषणाची सुरुवात सुद्धा कशा प्रकारे त्याच्यामध्ये करणार आहे ते महत्वाचं आहे. म्हणजे प्रभावी भाषणामध्ये भाषणाची सुरुवात सुद्धा अत्यंत महत्वाची आहे. तुम्ही याच्या व्यतिरिक्त एखादी काव्यपंक्ती घेऊनही तुम्ही भाषणाची सुरुवात करू शकता. मग जसं की सप्तरंगींच्या सरींनी आसमंत भिजून गेला, वाड वडिलांचा किनारा पाऊलांनी धन्य झाला, अंतरीच्या पाहुण्यांचा दर्शनाचा योग आला, भाग्य आमचे थोर झाले. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये पंढरीच्या पांडुरंगाचा योग आला. कुठलाही मग त्याच्यानंतर ना ज्या घटकाच्या ज्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्रित जमलेला आहात, जसं की आपण शाळेचं उद्घाटन बोललो तर आज आपण मग शाळेच्या उद्घाटन प्रसंगी एकत्रित जमलेलो आहोत. त्यानंतर ना मग तुम्ही व्यासपीठावरील मान्यवरांची नावं घ्या. ही नावं सुद्धा आपण सिस्टीमने घेतली पाहिजे. प्रत्येक मान्यवरांचं तुम्ही वर्णन करा. एखादा त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मोठा प्रमुख व्यक्ती असेल तर त्याला तशा पद्धतीची उपमा द्या, अध्यक्षांना तशा प्रकारची उपमा द्या, व्यासपीठाच्या समोरील मान्यवरांची नावं आपण व्यवस्थितरित्या घ्या आणि मग आपण शाळेच्या उद्घाटनाला सुरुवात करणं गरजेचं आहे. हे प्रभावी भाषणामधले महत्त्वाचे मुद्दे आहेत. आता ज्यावेळेस आपण पुढे जाऊन देखील बोलतो त्यावेळेस त्याच्यामध्ये आपल्याला एखादा प्रसंग सांगता आला पाहिजे. तुम्ही असाही एखादा प्रसंग सांगू शकता की आज या उद्घाटन प्रसंगी मी आपला अधिकचा वेळ घेणार नाही, शेवटी जाता जाता एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला सांगतो. असंच एक गाव असताना त्या गावामध्ये एक मूर्तिकार रोज मूर्त्या घडवण्याचं काम करायचा. एके दिवशी त्याच्याकडे एक पत्रकार आला आणि त्या पत्रकाराने विचारलं, अरे म्हणला, या ओबड धोबड दगडाच्या माध्यमातून तू मूर्ती कशी घडवणार? त्यावेळेस त्या मूर्तिकारानं पत्रकाराला दिलेलं उत्तर फार सुंदर होतं. तो मूर्तिकार म्हणाला की या दगडामध्ये मूर्ती पहिलीच आहे, मी फक्त त्यातला नको असलेला भाग बाजूला काढण्याचं काम करतोय. अगदी या उद्घाटन प्रसंगी सुद्धा माझ्यासमोर आपल्या सर्वांची देवाने दिलेली एक सुंदर मूर्ती तयार आहे. जीवनातला नको असलेला भाग, नको असलेले विचार, नको असलेले आचार बाजूला काढा आणि आयुष्यामध्ये त्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करा. नक्कीच आपल्या प्रत्येकाचं जीवन या ठिकाणी चांगलं होईल. या उद्घाटन प्रसंगी आपण सर्वजण आलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला बोलवलं, बोलण्याची संधी दिली, सन्मान केला, त्याबद्दलही शाळेचं, शाळेच्या मुख्याध्यापकांचा आभार मानतो आणि मग माझं भाषण मी संपवतो. मधला भाग मग तुम्ही शाळा नव्हती त्यावेळेस येणाऱ्या अडचणी सांगा, शाळा झाल्यानंतर होणारे फायदे सांगा, शाळा इथं या भागामध्ये झाल्यानंतर आता काय आपल्याला भविष्यामध्ये याचा फायदा होणार आहे, भविष्यामध्ये काय आपल्या गावाची, आपल्या तालुक्याची प्रगती होणार आहे, त्याची माहिती तुम्ही मध्ये सांगा. एका प्रभावी भाषणामध्ये काव्यपंक्ती असेल, महापुरुषांच्या नावानं सुरुवात असेल, उदाहरण असेल आणि मुद्द्यानुसार भाषण असेल, हे एका प्रभावी भाषणाचं आणि प्रभावी वक्त्याचं लक्षण आहे. आणि यानुसार आपण खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्यामध्ये कुठलाही विषय बोलत असताना जर अशा प्रकारे तुम्ही बोलला तर शंभर टक्के तुमचं प्रत्येक भाषण हे प्रभावी ठरेल आणि लोकांना ते ऐकावंसं वाटेल, लोक तुम्हाला फॉलो करत राहतील.
त्यामुळे मित्रांनो, नक्की तुम्ही सिस्टीम ही समजून घेऊन भविष्यामध्ये कुठल्याही व्यासपीठावरती अतिशय चांगल्या प्रकारे आपलं भाषण बोलाल अशी अपेक्षा. उद्या एक नवीन विषय घेऊन भेटूया. तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.